अमाय बाई राधा पहिला नंबर लावला होता आता.
अं, तुम्ही आल्या काय काकू?
हो हो आम्ही आलो ना दोघी जणी. चला म्हटलं वाकरी धुवाले आजपासून. अन तुया पोराले कुठे ठेवलं म्हटलं, कोणापाशी ठेवलं?
अं, हाय ना, आज त्याचे बाबाच आहे घरी, तर पहा म्हटलं याले मी जातो म्हटलं अन आणतो म्हटलं दोन चार चादरी धुवून, तर जाय म्हणे.
हा काय आवाजही नाही दिला मग मले आली तर चालता काय काकू म्हणून. हा नाही तर आलो नसतं काय संग मग.
अं, मले माहित नाही होतं ना काकू तुम्ही येऊन राहिल्या म्हणून, नाही तर दिला असता तुम्हाला आवाज. म्हटलं कोणी कोणते कामं करते, कोणी कोणते कामं करते, आता सगळ्याच्या घरी कामं कामच चालू आहे. कोणी सारव सुरव, कोणी भांडे घासणं, डब्बे घासणं, हा कोणाचं ठेवठाव चालू आहे. त्याच्यानं म्हटलं काय कोणाला आवाज द्या, सगळे आपल्या आपल्या कामी लागले आहे ना.
हो ते तर आहे म्हणा, सगळ्या जणी आपापल्या कामी लागली आहे.
या ना इकडे या म्हटलं, इथं मस्त पाणी आहे, वायतं पाणी आहे, या इकडे.
येता येईन हो तिकडे, नाही तर पळन बापा पाय घे घसरून.
येत आहे ते काकू, जास्त पाणी नाही आहे, टोंगड्याभरच पाणी आहे. या म्हटलं पाण्यातून या, बरोबर येच आपण.
नाही बापा मी इथंच बसतो, ह्याही गोटा चांगला आहे, इथंच बसतो मी वाकरी धुवाले. चंद्रकला तू जातं काय? जाय बा.
बरं तू धुतं का इथं? ठीक आहे मग मी जातो तिकडे. चाल ना, नाही तर तू बी चाल तिकडे.
नाही नाही बा मी इथंच धुतो. हा एकदम काठावर, मंदात गिंदात नाही जात. हा अजून पाय गी घसरला पडली गिळली तर काय आफत करू दिवाळीच्या पहिले पहिले. जाय तू, तू जाय तिकडे राधाजवळ.
बरं मस्त पाणी आहे हो शांताबाई, कचरा नाही ना काळी नाही, नाही मस्त पाणी आहे वायतं.
कचरा नाही काळी नाही तर आपण टाकतो काय म्हटलं त्याच्यात कचरा आणि काळ्या. हा येऊन टाकतच नाही तर पाणी तर चांगलं राहणारच आहे.
हो ना वायतं पाणी आहे, साफ आहे.
अमाय पाणी नाही पेत काय तर? हा गाई म्हशी ढोरं पाणी नाही पेत काय? येते ना पाणी प्याले.
हो येते ना पाणी गिनी प्याले तर नदीवरच येते. शांताबाई ह्या वर्षी येत नाही काय म्हटलं प्रीती, मंदा, हा आशा येत नाही काय वाकरी धुवाले?
काय माहित गड्या, झाले असं नाही तर त्याच्या वाकरी धुवून.
नाही व्हायचेच काय, त्याही गोष्टी करत होत्या, जाऊ म्हणे एक दोन दिवसानं वाकरी धुवाले नदीवर, चाल जा काय चाल जा काय, तर जाऊ म्हणत होत्या बा.
हा काय येईन असन मग त्याचे कामं गिमं झाले म्हणजे नाही काय चंद्रकला. आता कोणी शॉपिंगले जाते, कोणी साफसफाई करते, कोणी वावरात जाते. आता कामच काम आहे ना व, दिवाळीच्या वेळेस नाव फुरसत नाही भेटत.
हो नाही तर काय, दिवाळी आली म्हणजे कोणाच्या घरी जाऊन बसाले टाइमच नाही भेटत. हा कामा कामात कामा कामातच राहा लागते. घरची साफसफाई करा, हे करा ते करा. हा घरचे कामं नाही झाले तर मग फराळाचं करा लागते. हा फराळाचं बनवा आणि मग पाहुणे येते, हा मग पाहुण्याचं करा. हे म्हणजे दिवाळीचा सण येते तर येते, पण कामं घेऊनच येते.
<laughs> हा काय कामं घेऊन येते नाही तर कामं नाही करा लागत काय, मग करून घ्या लागते. हा आता धूल मिट्टी येते राहते तर दिवाळी ते खकाना काढून घ्या लागते.
हो काकू, वर्षातून एक वेळा सारव सुरव धुणं धाणं चालू राहते. तसं तर मनात धुतच राहतो दोन चार दोन चार वाकरी, पण एकदम चांगल्यानं साफसफाई दिवाळीच्या सणाले करतो आपण. दिवाळीले आणि मग हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले.
हो, सणवार येते तेव्हा घर काम आठवते आणि मग कामाले जा, कामा कामात राहा तर मग घरात पसारा पडून राहीन तर कोणी उचलून नाही ठेवत, तसंच राहू देते.
हो, मग कामात लागल्यावर काय हो, टाइमच नाही भेटत तर काय, तसं नाही तर कसं राहीन मग. दोन एक दिवस वाकरीत धुवून टाकू आता चंद्रकला. हा, दोन चार धुवाचे वाळू टाकायचे, अजून आणायचे दोन चार वाकरी धुवाचे वाळू टाकायचे, हेच काम करू. हा, दोन दिवसात तर होऊन जाते धुवून.
हो, पण दिवसभर धु धु थकू नाही का शांताबाई, दिवसभर वाकरी धुत राहू तर?
अ तर घरी जाऊन जेवण खाऊन करून आराम बी करत जाऊ ना थोडा वेळ घंटाभर, मग अजून येऊ, तोपर्यंत आपल्या धुतलेल्या वाकरी वाढून जाते.
हो, तेही आहे.
होते ना काकू, धुवाले बसलो तर होऊन जाते धुवून. अं, तुमच्या सुनीले नाही आणलं तुम्ही वाकरी धुवाले?
नाही हो बाई, माया सुनीले नाही आणलं बा, आता ते घरचे कामं करून राहिली ना, नाही तर आली असती ते बी. आता घरी कामच कामं पडले आहे, डब्बे डब्बे उचलणं, ठेवणं, घासणं, रॅक आहे, हा खिडक्या वळक्या दरवाजे पुसपास करणं हेच चालू आहे. अजून पडदे हे ते धुईधाय करायचे आहे.
हो, काम नाही तर काय, लय काम निघते ना.
झाली हो तुझी शॉपिंग?
अं, माई काय काकू?
हो, तुलेच म्हणून राहिली, झाली काय म्हटलं शॉपिंग का हो आजी आहे?
अं, व्हावाचीच आहे ना आता, यायचे कामाचेच पैसे भेटायचे आहे तर व्हायचे आहे शॉपिंग. उद्या भेटन कामाचे पैसे तर उद्या जाईन मग आम्ही.
अच्छा, म्हणजे उद्या जाशील नाही?
अं, हो, उद्या जाईन ना, उद्या जाईन शॉपिंग करायले, तर कपडे घेऊन घेईन तिघाही जणासाठी आणि फराळाचं सामान घेऊन येईन, दिवाळी आहे तर. आणि मग दिवे, जे दिवाळीचं सामान आहे, दिवे, रांगोळी, आकाशकंदील आणि लायटिंग वायटिंग हे ते पाहा लागन आणि फटाके घेऊन घेईन.
अच्छा, तर पहिलेच लिस्ट तयार करून ठेवली है ना?
लिस्ट काय तयार करा लागते आता, आपल्याला माहीतच आहे ना काकू. दिवाळीच्या वेळेस आपण फराळाचं बनवतो, नवीन कपडे घेतो, दिवाळीले फटाके पाहिजे फोडाले, रांगोळी पाहिजे काढाले, आ दिवे पाहिजे पेटवाले.
हो हो बाई, हा लिस्ट काही तयार कराच नाही लागत म्हणा, बिना लिस्टनच सगळं सामान घ्या लागते.
नाही तर काय मग.
दिवाळी इथंच करून राहिली काय तर तू जात नाही तुम्ही दोघे जण तिकडे सासू सासऱ्याच्या घरी?
नाही, आम्ही नाही जात, इथंच बोलावून ना त्याइले. आता रुपाताई म्हणे आईले इथंच बोलावतो म्हणे कामं गिमं कराले, तर मग माई तर हे म्हणते बाबाले बोलावून घे म्हणते, इथंच करायला लावू म्हणे दिवाळी.
अच्छा, हो हो, रुपा म्हणे आज आत्ताच भेटली होती आम्हाला रस्त्यानं, तर म्हणे आईले लावून पाहिन म्हणे फोन, बोलावून म्हणे आईले.
हो, तर मग आता माझी सासूबाई इकडे न मी काय तिथं जाऊ दिवाळी करायले, त्याच्यानं म्हटलं इथचीच दिवाळी करून घ्यावं आता.
हो, आणि तिथं सारव सुरव असन ना मग तुझ्या सासून होते किती म्हणा काम?
हं, करून घेते धीरे धीरे, जोपर्यंत होते तोपर्यंत करते, नाही होणार तेव्हा पाहिला जाईन, तेव्हा करन मी, आता करून घेते ना.
हो ते आहे म्हणा, जास्त म्हातारी गितारी तर नाही आहे, सगळे कामं करून घेते, टणकच तर आहे.
नाही तर काय मग.
अमाय काय करून राहिली तू? काय नाही बा प्रीती ताई, चालू आहे आता कपडे घडी करणं. आता ठेवून द्या म्हटलं कपडे घडी करून. हो हो माझ्या घरी बी पसाराच पडलाय. हो आता एक एक काम करा लागते ना. तर आता बसली होती तर चला म्हटलं बसल्या बसल्या कपडेच घडी करून ठेवून देतो, एक काम तर कमी होईल. हो हो कशा काय आल्या इकडे? अहो याच्यासाठी आलती मी. चालतं काय म्हणत होती वाकरी धुवाले नदीवर? चालत असन तर चाल बा, मला सोबतीच नाही भेटून राहिलं ना कोणी, त्याच्यानं म्हटलं चाल चालत असेल तर. अमाय काय प्रीती ताई, आता थोडा वेळ झाला असन, अर्धा घंटा झाला. चंद्रकला मावशी आणि शांता मावशी दोघी जणी गेल्या नदीवर वाकरी धुवाले. काय बोलतो खरंच काय हो? नाही तर काय मग, मी काय मजाक करून काय तुमच्या संग? खरंच गेल्या दोघी जणी, भेटल्याही मले रस्त्यावर आणि बोलल्याही दोघी जणी. मी म्हटलं मले नाही नेत काय म्हणून मावशी यावर्षी वाकरी धुवाले, तर मले म्हणते दोघी जणी नाही नाही म्हणते, दोघी नको येऊ म्हणे नदीवर. काऊन बाबा काऊन नाही म्हणे तुले? अ मले म्हणे प्रेग्नेंट आहे तर नको येऊ म्हणे, शेवाळ राहते म्हणे, पायगी घसरला, गोटे आहे म्हणे, पडली गिळली लागलं सवरलं, त्याच्यानं राहू दे म्हणे, घरीच तुझं म्हणे तू दोन दोन वाकरी नळ येईन तेव्हा. आता नळ येते तर काय हो, थोडंसं पाणी पू भेटते आपल्याला, का लय मोठं पाणी भेटते काय? हो एक घंटा तर चालू ठेवते नळ, मग एका घंट्यात जेवढं धुणं होईन तेवढं होते वाकरी धुवून. नाही तर काय मग वापराचंही पाणी भरून ठेवावं लागते दोन ड्राम, त्याचं पाणी आहे, मग धुईदाय आहे, तर पाहिन नळ येईन तेव्हा जेवढ्या तेवढ्या वेळात जेवढ्या वाकरी धुणं होईन दोन दोन तीन तीन तेवढ्या वाकरी पिळून धुईदाय करून वाहू टाकून देईन. आणि आईले फोन लावला होता, तर आई म्हणे पाहतो म्हणे उद्या गिद्या येतो म्हणे, तर आई आली तर मग मला तर टेन्शनच नाही, धुवून टाकते मग ते दोन चार दोन चार वाकरी. हा काय चांगली गोष्ट आहे, मग कामाचं टेन्शनच नाही आता. तू आई येऊन राहिली तर येऊन राहिली टेन्शन नाही आहे, पण आईचे कामं धंदे सोडून इकडे येऊन राहिली ना. आता आईच्या मागं दिवाळीच्या ना कामं होते तिथं, सारं सुरं धुळे दाय हे ते, आता तिच्या घरचे कामं टाकून इकडे माया मागं या लागून राहिलं. हा तर काही नाही होत, करू दे, मग जेव्हा वेळ येईन तेव्हा तू करतो तू आईच्या घरचे कामं. हो तसं नाही तर काय मग. चाल मग रुपा, पटकन चालली जातो मी, नाही तर शांता काकू येऊन जाईन आणि मी जाईन नदीवर. भेव लागते एकटीले दुपारी सुपारी, सकाळी नाही लागत, दुपारी भेव लागते बा. जा ना तर मग पटकन चालल्या जा आहे ना. आणि आता कोणी ना कोणी चालूच राहते, दिवसभर चालू राहते दिवाळीचे आण. बाकी वेळेत जाण तुम्ही तर कोणी दिसणार नाही नदीवर गाई ढोराशिवाय. आणि दिवाळीच्या वेळेस दिवसभर कोणी ना कोणी, कोणी कपडे धुवाले, कोणी पडदे धुवाले, कोणी वाकडी धुवाले, चालूच राहीन म्हटलं. हो ते तर आहे, कोणी ना कोणी चालूच राहते. चाल मग जातो. हो हो जा मग. अशा शांता काकू विचारलंही नाही मला, दोघीच जणी चालल्या गेल्या.
अरे प्रीती, कुठं चालली म्हटलं तू एवढ्या घाईनं?
पहिले चहा बनव ना, चहा बनवून दे आणि जाय मग कुठं जायचं आहे तर.
राहू द्या ना हो, तुम्ही कधी ऐन जायच्या वेळेस टोकत नका जात जाऊ बा तुम्ही. जाऊ द्या ना मले, कामं करू द्या ना, किती मोठे कामं पडले आहे माया मांग. हा चहा बनवून पिऊन घ्या तुम्ही आजच्या दिवस.
अरे यार प्रीती, दोन मिनिट लागते, दोन मिनिट थांब. हा मस्त चहा बनव कडक, तू बी पे मी बी पेतो आणि जाय मग.
नाही नाही राजूचे बाबा, आज मी ऐकणार नाही, मला जावाचं आहे. जा बरं बनवून घ्या, तुम्हालाच बनवता येते. हा मस्त चाय बनवता तुम्ही मायापेक्षा, मस्त स्वतःसाठीच बनवा, दूध टाका, अद्रक टाका, हा मस्त साखर टाका ना, मस्त गोड चहा बनवा.
अरे यार हे तर मलाही माहित आहे काय टाका लागते ना काय नाही. हा तू बनव ना, पण तू हातची चाय प्यायची आहे मले आज, माय मन झालं.
नाही नाही, तुमचं मन आहे पण माय मन नाही आहे ना चाय बनवायचं. हा माय मांग काम आहे, मी काही हेच नाही करत आता, तुमचे कामही नाही ऐकत. हा जा बरं तुम्ही बनवून घ्या. जाऊ द्या ना बा मला वाकरी धुवाले नदीवर, मग एकटीला भेव लागते ना मले. आता शांता काकू आणि चंद्रकला काकू आहे म्हणते, तर जातो म्हटलं, मला सोबती पाहिजे ना कोणी ना कोणी, एकटीला भेव लागते. मग चालन काय तुम्ही सांगा, तुम्हालाच घेऊन जाईन मग मी वाकरी धुवाले, जाऊ दोघंही सांगा मग.
<laughs> नाही नाही जाय मग तू जाय, जाय वाकरी धुवाले. आलो असतो पण मले कामी जाऊन राहिलो मी.
पहा ना वाकरी धुवाले म्हटलं तर आता काम आठवून राहिले तुम्हाला.
बरं जाय मग, येऊन जाईन नाही तर शांता काकू, जाय पटकन.
हो जातो, आणि लेकराले पाहिजे कुठं काय खेळून राहिले तर.
ठीक आहे ना, पाय तुम्ही त्याले दोघाले.